माझं नाव आहे दत्तात्रय चव्हाण. माझं जर शिक्षण बघितलं तर फक्त बारावी काठावर पास आहे. जर माझ्यासारखा एक व्यक्ती जर ह्या व्यवसायामध्ये सक्सेसफुल होऊ शकतो तर मला असं वाटतं या हॉलमध्ये बसणारा प्रत्येक व्यक्ती सक्सेस होऊ शकतो. या business मध्ये यायचं एकमेव कारण, मी माझ्या लाईफमध्ये तीन ते चार वर्ष जॉब केला होता. पाचशे रुपये पगारापासून साडेसव्वीस हजार पगारापर्यंत डेअरी मॅनेजर म्हणून मी काम केलंय. जवळजवळ दोनशे अडीचशे कामगार हाताखाली होते. एसी लाईफमध्ये जगत होतो. पण ज्यावेळेस मी गावाकडे जायचो कंपनीची गाडी घेऊन, एसी कार, तर त्याच लोक म्हणायचे चव्हाण साहेबाची गाडी आली. पण त्यावेळेस मला असं वाटायचं की ही माझी गाडी नाही, त्या खुर्चीची गाडी आहे. ज्या दिवशी आपल्यापासून खुर्ची काढून घेतली जाईल त्या दिवशी ती गाडी पण काढून घेतली जाणार. आणि त्यावेळेस मला असं वाटायचं आपली स्वतःची कार पाहिजे, पण ते जॉबमध्ये शक्य होणार नव्हतं. म्हणून मी स्वतःचा व्यवसाय चालू करायला ठरवलं. सगळीकडून विरोध होता, पण तरी देखील व्यवसाय टाकला. वीस ते बावीस लाख रुपये कर्ज दुसऱ्याच्या जमिनीवरती, दुसऱ्याच्या नावावरती दूध डेअरी चालू करून फिफ्टी पर्सेंट पार्टनरशिप चालू केली. तीन ते चार वर्षामध्ये शंभर टक्के सक्सेस पण झालो. महिन्याला एक एक दीड दीड लाख रुपये इन्कम पण घ्यायचो. पण अचानक एक न्यूज येते आणि खूप मोठा आपल्या लाईफमध्ये वादळ घेऊन येते. तर अशा लेवलला सतरा ते अठरा लाख रुपये मी कर्जात गेलो. तीन वर्षामध्ये पन्नास ते पंचावन्न लाख रुपयाचं भांडवल उभं केलं होतं. दोन तीन गाड्या घेतल्या होत्या, डेअरीचं सगळं साहित्य नील केलं होतं. सतरा लाख रुपयामध्ये सगळ्या गोष्टी विकाव्या लागल्या. आणि तिथून पुढं सहा महिने अक्षरशः माझं कशातच मन लागत नव्हतं. आणि त्यावेळेस मी नास्तिक झालो, कारण माझ्या घरामध्ये दोन आजार होते. आईला हृदयविकार, आजीला डायबिटीज, दवाखान्याचा खर्च. तीन वर्षामध्ये जो सतरा लाख रुपये खर्च केला, पण तरी देखील काही खर्च थांबत नव्हते. अशा वेळेला सगळे लाईफमधले रस्ते बंद झाले होते. मी फक्त देवाला एकच सांगायचो, मी तुला भीक मागणार नाही, पण मी जे काय आज काम करतोय, कष्ट करतोय, त्याचं फळ मला नक्कीच दे आणि एक लाईफमध्ये संधी माझ्या लाईफमध्ये दे. आणि ती देवानं माझ्या लाईफमध्ये संधी एक वर्षापूर्वी आणली होती, पण मी ती त्यावेळेस ऐकली नाही, का तर खूप निगेटिव्ह होतो मी. मार्केटिंग म्हणलं की मला असं वाटायचं लोक खोटं बोलायचा धंदा करतात, आणि जेवढी पण लोक फोर व्हीलर फिरतात आणि बॅगा घेऊन फिरतात ना, ही सगळी लोक खोटं बोलून काम करतात. ह्याचं कारण काय, तर अगोदर काय चुकीच्या कंपन्या आल्या होत्या, चुकीचं मार्केट होतं, बरोबर. विदाऊट एज्युकेशन घेऊन लोक काम करायची आणि त्यांना पण असं वाटायचं लोकांना बुडवल्याशिवाय पैसेच भेटत नाहीत. त्यामुळे मी पण खूप निगेटिव्ह होतो, कारण मी काय उदाहरणं बघितली होती. पण ज्यावेळेस एका मिटिंगला आलो होतो पुण्यामध्ये, एक हजार लोकांचा प्रोग्राम होता आणि त्या ठिकाणी मी सगळ्या कॅटेगरीतली लोक एका स्टेजवरती बघितली. म्हणजे एक पोलीसवाला पण व्यक्ती हा व्यवसाय करतो, वकील पण करतो, एक सातवी आठवी दहावी दुसरी शिक्षण असणारा व्यक्ती पण सक्सेसफुल आहे, एक सतरा अठरा वर्षाच्या मुली मुलं कार घेऊन फिरतात, दुबईला जाऊन आल्यात आणि आपल्या पाक टू व्हीलरची म्हणजे टू व्हीलरचा हप्ता बाउन्स होतं आणि टू व्हीलर वडून न्यायला लोक यायची. मग मी विचार केला की आपण कुठेतरी चुकतोय, तर आपल्याला काय करावं लागेल, ह्यातलं बहुतेक नॉलेज कमी आहे, तर आपल्याला ह्यातले काय घ्यायला लागतील, डिटेल्स घ्यायला लागतील. आणि मग त्यावेळेस मी माझ्या सिनियर बरोबर एका सक्सेसफुल व्यक्तीबरोबर बसलो. माझे ग्रेट गुरु दोन, मिस्टर गिरीशजी गुरव सर आणि वैभवजी शिंगटे सर. ह्या दोघांनी माझ्या मनातल्या सगळ्या शंका दूर केल्या. मला हा business मुळात करायचाच नव्हता, पण ज्यावेळेस सगळ्या शंका दूर झाल्या, मी दुसऱ्या दिवसापासून आज तागायत मी जॉबवरच गेलो नाही.
का तर दूध डेअरीमध्ये मी सव्वीस हजार रुपये पगार कमवायचो, महिनाभर काम केल्यावर दिवसाला हजार रुपये भेटायचं, बारा ते सोळा तास काम करायचो. आणि ह्या business मध्ये फक्त मी दोन ते दोन दोन तास फक्त दोन दिवस काम केलं होतं आणि त्याचा पाच हजार शंभर रुपयाचा चेक आलेला. मी विचार केला की तासाला हजार रुपये प्लस भेटतात आणि तिकडं जर बघितलं तर दिवसाला हजार रुपये, तासाला साठ ते सत्तर रुपये भेटतात. कुठं काम केलं पाहिजे? ह्याला म्हणतात स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन. म्हणलं आज मला कळलं की माझ्या तासाची व्हॅल्यू हजार रुपये आहे, इथं मी दिवसाला हजार रुपये कमवतोय. आपल्याला कुठं काम करावं लागेल? सनेजमध्ये फुल टाइम काम करायला चालू केलं. अक्षरशः सांगतो, पहिल्या महिन्यात पंधरा हजार, दुसऱ्या महिन्यात पंधरा चारशे, तिसऱ्या महिन्यात चोपन्न हजार, परत चौसष्ट हजार, पंच्याहत्तर हजार, ब्याण्णव हजार, असं करत करत मी हायेस्ट चेक घेतलाय चार लाख बारा हजार रुपये. पॉवर ऑफ नेटवर्क. सनेज कंपनीमधून टोटल इन्कम माझा कमीत कमी पावणे दोन कोटी रुपये झालाय. आज माझे स्वतःचं घर, स्वतःची गाडी, स्वतःचं लग्न फक्त एकाच वर्षामध्ये कंप्लीट करू शकलो. ही पण ताकद network marketing E S S I. आपले अशोक तोडमल सरांनी एकदा जोरदार टाळ्या पाहिजेत, कारण एवढी साधी सोपी एवढी साधी सोपी सिंपल एज्युकेशन सिस्टम काढली, कुठल्याही कॅटेगरीतला कुठलाही व्यक्ती, त्याचं भलं काही शिक्षण असू नाही तर नसू, त्या पण व्यक्तीला इथं घडवलं जातं. फक्त एकच त्यानं केलं पाहिजे, कमीत कमी एक ते तीन वर्ष टिकून राहिलं पाहिजे. आणि मी आज तुम्हाला स्टेजवरून गॅरंटी देतो, फक्त एक हजार दिवस तुमच्या लाईफमधलं इथं द्या, गॅरंटेड सांगतो तुमच्या खानदानाला पहिला व्यक्ती तुम्ही करोडपती झालेला असेल. आज ह्या व्यवसायाच्या माध्यमातून मी तीन ते तीन ते चार देश फिरलेलो आहे. माझ्या पण टीममधल्या बऱ्याचशाच लोकांना घेऊन गेलेलो आहे. साठ सत्तर लोक आज कार वापरतात, एक पंधरा ते वीस लोकांनी स्वतःची घरं परचेस केल्यात. आज माझी काय अचिव्हमेंट आहे ही सांगण्यापेक्षा मला आज आनंद होतो की माझ्या टीममधल्या लोकांच्या काय अचिव्हमेंट आहेत आणि ही फक्त आपण इथंच घडवू शकतो. मी जर का डेअरीमध्ये काम करत असतो, जॉब करत असतो किंवा business जरी करत असतो, फक्त मी एकट्यानंच पैसे कमवलं असतं. आणि नेटवर्क माझी ताकद आहे की आपण सगळ्या लोकांना बरोबर घेऊन मोठं होऊ शकतो. आणि आपण आपल्या इंडियामध्ये आज जर का बघितलं, भारत देश आर्थिक महासत्ता म्हणलं जातं, तर त्याच्यामध्ये आपण कॉन्ट्रीब्युशन करतो, ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे. Health, wealth, happiness.
नमस्कार मित्रांनो, नाव आसिफ मुलानी, proper Satara, by qualification B S C graduate. ह्या business मध्ये याचा पास्ट बघितला तर मी वडापावची गाडी चालवत होतो. एका अनोळखीवरती विश्वास ठेवून मी ह्या business मध्ये एंटर केलो. आता अचिव्हमेंट तर भरपूर लोकांच्या अचिव्ह, माझे पण अचिव्हमेंट भरपूर झाल्या. पण अचिव्हमेंट जसं जर का क्रेडिट द्यायचं गेलं तर एस I education सिस्टमला द्यायला येईल अपलाईन लोकांना. आणि सिस्टम प्रॉपर शंभर टक्के जर का फॉलो करून जर का डेली बेसिसवरती आपण काम करतोय तर या गोष्टी शंभर टक्के होऊ शकतात. घर, गाडी, सोनं नाणं, बँक बॅलन्स ह्या गोष्टी किरकोळ आहेत business मधून, त्या कंप्लीट व्हायला फक्त दोन ते तीन वर्ष इनफ आहेत. फक्त एस I system follow करायला लागेल, स्वतःचे प्रोडक्ट आपल्या कंपनीच्या प्रोडक्टवरती विश्वास ठेवायला लागेल, प्रोडक्ट शंभर टक्के यूज करायला लागतील. जर का स्वतः प्रोडक्ट यूज करतोय तर प्रोडक्टवरती विश्वास येईल, तो विश्वास आला तर आपण लोकांना शंभर टक्के कॉन्फिडेंटली प्रोडक्ट शेअर करू शकतो. सिस्टम फॉलो करून शिकण्या शिक शिकण्यासाठी नेहमी तयार राहावा, कारण की भरपूर लोकांना ट्रेनिंगला यायसाठी आठ दिवस दहा दिवस सिनियरने फोन केले असतील, काही लोकांचे स्वतः पैसे पण भरले असतील. मान्य करताय ना?
बरोबर आहे. पण शिकण्यासाठी कधी पण इन्व्हेस्टमेंट हवा, कारण की पंधरा वर्ष एज्युकेशन करून मार्केटमध्ये आपल्याला पैसे पाच आणि दहा हजार रुपये जॉब भेटतो. इथं जर का आपण शिकलो, आज ज्या दोन दिवसात जर का आपण नॉलेज घेतले, नॉलेज जर का प्रॉपर वापरलं, सिस्टम जर का आपण काम केलं तर नक्कीच आपण पंचवीस तीस लाख पन्नास लाख येणाऱ्या वर्षभरात कमवू शकतो. फक्त एकच सांगेन, सिस्टम शंभर टक्के फॉलो करा, प्रोडक्ट यूज करा आणि आपल्या लोकांच्या प्रॉपर कम्युनिकेशनमध्ये राहा. कारण कम्युनिकेशन जर का असेल, सिनियर सबमिशन जर का असेल तर शंभर टक्के आपण अचिव्हमेंट करतो. तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. Wish you health, wealth and happiness.
Myself Namdev Bhosale from Satara, by qualification software engineer. मित्रांनो, सहा वर्ष दोन महिने आणि आज सात दिवसापूर्वी एक सनेजमध्ये business साईनअप केला. डिसिजन घेण्यामागचं कारण कर्ज होतं, जॉब केला होता, व्यवसाय केला होता, परंतु ह्या बिझनेसमध्ये येण्याचं कारण का तर प्रोडक्ट पण आवडली होती, रिझल्ट पण आला होता, लोकांना प्रोडक्ट शेअर केल्यानंतर पैसे पण यायला लागलं. पण ह्या सगळ्या गोष्टी इथं आल्यानंतर मागच्या सहा वर्षात घर, गाडी, सोनं, नाणं, बँक बॅलन्स, फॉरेन ट्रिप सगळ्या अचिव्हमेंट झाल्या. पण या कशामुळे झाल्या तर त्याच्या मागचं पहिलं रिझन आहे मित्रांनो, ते म्हणजे एज्युकेशन. आज मी जर शिकलोच नसतो तर तुमच्या शं तुमच्यासमोर शंभर टक्के नसतो. कारण काय झालं, ज्यावेळेला मी पहिल्या आर टी पीला आलो ना त्यावेळेला मला काहीच कळलं नाही, काहीच नाही. बाथरूममधला नळ सुद्धा कुठला गरम पाण्याचा थंड पाण्याचा असतो हे पण माहीत नव्हतं. कारण पहिल्यांदाच थ्री स्टार फाईव्ह स्टारला या हॉलमध्ये आलो, सर शिकवत होतं, डायरीमध्ये लिहित होतो. संध्याकाळी दोन दिवसानंतर घरी गेल्यानंतर मलाच कळलं नाही हे मी काय लिहिलंय. त्याच्यानंतर लक्षात आलं की अरे नामदेव, एकदा आर टी पी करून उपयोगाचं नाहीये, एकदा एल डी पी करून उपयोगाचं नाही. तुला जर करोडपती बनायचं असेल, अरबपती बनायचं असेल तर तू जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तुला इथिकल एज्युकेशन सिस्टमला फॉलो करावं लागेल. आणि मित्रांनो, त्या दिवसापासून आज एक दिवस असा नाही की मी होम मीटिंग असेल, झूम मीटिंग असेल, I B O training असेल, बी टी पी ट्रेनिंग असेल, आर टी पीचं असेल, एल डी पी असेल, पी टी पी असेल, आपलं एस टी पी असेल, कुठलंही ट्रेनिंग आज तागात मिस केलं नाही. म्हणून ह्या मिस न केल्यामुळं ह्या झालेल्या अचिव्हमेंट आहे. तुम्हाला अशा अचिव्हमेंट घ्यायची आहे का? तर एज्युकेशन कधीच मिस करायचं नाही. एक वेळ पोटात नसू द्या, एक वेळ ड्रेस नसू द्या, एक वेळ बायकोचा वाढदिवस घालू नका, पण सिस्टमला फॉलो करा. येणाऱ्या दहा पाच दहा वर्षानंतर बायकोचा वाढदिवस असा घालल की ती बायको म्हणल सात जन्म नाही, पुढच्या शंभर जन्म हाच नवरा मिळाला पाहिजे. हाय तयारी? बघा मित्रांनो, मी एक तुम्हाला छोटंसं एक पंक्ती शेअर करेन की जीवनामध्ये संघर्ष कसा असावा. उन्हाळ्याचे दिवस असतात, विसाव्यासाठी झाड दिसावे, त्या झाडाखाली एक दगड दिसावा, तो दगड बाजूला सारावा, त्या दगडाखालून एक साप दिसावा, त्याच्या तावडीतून वाचण्यासाठी पळत पळत सुटावे, पळता पळता वेलीने आच्छादलेल्या विहिरीत पडावं, त्या विहिरीमध्ये एक मगर दिसावी, तिच्या तावडीतून सुटण्यासाठी काठावर येण्याचा प्रयत्न असावा, त्याच काठावर भुकेने व्याकुळ असताना वाघ दिसावा, त्याच्या तावडीतून पुन्हा जीव सुटण्यासाठी हात निष्ठावा, त्या वेलीने आच्छादलेल्या वेलीला स्पर्श करावा, त्याच वेलीवर मधमाशांनी असलेल्या पोळ्यातनं प सर्वांगी अंगा सर्वांगी अंगाला चावा घ्यावा, त्यातून सुद्धा त्या मधाच्या पोळ्यातून दोन ठेंब मुखात घेण्याची आशा असावी, असा साला संघर्ष असावा. मला एकच मेसेज द्यायचा मित्रांनो, जर सहा वर्ष दोन महिने आणि सात दिवसापूर्वी आपल्या इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टमचे महागुरु अशोक सर नसते भेटले तर आज कुठं असतो सांगू सुद्धा शकत नव्हतं. पण आज सरांना भेटलो, सरांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट फॉलो केली, माझ्या लाईफमध्ये सगळ्या अचिव्हमेंट झाल्या. मी जाता जाता ह्या हॉलमध्ये असलेल्या पाचशे लोकांना एकच मेसेज देतो, मित्रांनो तीन ते पाच वर्ष सिस्टम सोबत राहा. या पाचशे लोकांच्या ह्याच लोणावळ्यामध्ये सगळ्यात मोठ्या हॉटेल बाहेर मर्सिडीज लागल्याशिवाय राहणार नाहीत. एवढ्या शुभेच्छा देतो. Wish you health, wealth, happiness. Thank you.
नमस्कार, नाव सांगेल सुनीता भोसले, प्रॉपर मराठवाडा बीडची आहे मित्रांनो. By qualification B S C nursing आहे. बी एस सी नर्सिंग करत असताना हा कन्सेप्ट मला मिळाला होता मित्रांनो. हा मिळाल्याच्या नंतर ह्या कन्सेप्टमध्ये येण्याचं कारण एकच होतं की पार्ट टाइम केल्यानंतर ॲटलिस्ट फक्त पाच ते दहा हजार रुपये माझ्या अकाउंटला आले पाहिजेत. कारण कुठलाही व्यक्ती जॉब करत असताना इथं लाखो करोडोच्या गोष्टी कोणाच्याच माइंडमध्ये जात नाहीयेत, त्यातली मी होते मित्रांनो. आणि हा कन्सेप्ट सुरुवात केली, सुरुवात केल्याच्या नंतर आज जसं हॉलमध्ये बसून दोन दिवसाचं तुम्ही ट्रेनिंग अटेंड करताय ना, तसं काही वर्षापूर्वी मी हेच ट्रेनिंग अटेंड केलं होतं. आणि ह्या ट्रेनिंगमध्ये मला काय काय कळालं मित्रांनो, पहिली तर एक गोष्ट कळाली, नोकरी करून जसं मगाशी सरांनी सांगितलं, फक्त आपण एक कुणाचा तरी गुलाम बनू शकतोय. काय करू शकतोय? गुलाम बनू शकतोय. आणि हिथं मला कळालं, हिथं आपण आपल्या बिझनेसचं मालक बनू शकतो. हा पहिला पॉइंट लक्षात आला मित्रांनो. दुसरी गोष्ट एक लक्षात आली, आपण जोपर्यंत काम करणार तोपर्यंतच मार्केटमध्ये पैसा मिळणार आहे. पण इथं जर तुम्ही फक्त आणि फक्त सातत्याने फिजिकली, मेंटली आणि सिस्टमला फॉलो करून जर तुम्ही काम केलं तर येणाऱ्या तीन ते पाच वर्षानंतर असा पैसा कमवू, असा पैसा कमवू की तुमच्या सात पिढ्या पैसा संपणार नाही. ही तर नॉलेज मिळालं मित्रांनो. आणि हे घेतल्यानंतर इथं फक्त बोललं जात होतं. नोकरीला जर गेलो ना, जॉब चेंज करायचं म्हटलं तर तिथं पहिला प्रश्न यायचा, किती इन्क्रीमेंट मिळणार आहे, हजारनं मिळणार आहे का दोननं मिळणार आहे का दहा टक्क्याने मिळणार आहे का वीस टक्क्याने मिळणार आहे, एवढंच मी ऐकत होते. पण ह्या आर टी पीमध्ये दोन दिवसाच्या आर टी पीमध्ये फक्त एकच ऐकत होते, महिन्याला एक लाख, वर्षाला एक करोड, दोन वर्षाला तीन करोड, लाख आणि करोडाशिवाय माझ्या गोष्टी डोक्यात डोक्याच्या वरून जात होत्या आणि त्या मला इथं कळत होतं. आणि तेव्हा एकच ठरवलं, बस सुनीता मार्केटमध्ये तुला जॉब नाही करायचा, फक्त सनेज करायचंय आणि ते पण तुला मनापासून करायचंय. कुणीतरी सांगितलंय, कुणीतरी तुला करायला लावतंय म्हणून मुळीच करायचं नाही. तुला तुझ्या फॅमिलीसाठी, तुझ्या स्वप्नांसाठी आणि तुझ्या फ्युचरसाठी तुला सनेज करायचंय. आणि हे वर्ष दोन वर्ष नाही तर कंटिन्यू पिढ्यान पिढ्या तुला सनेजमध्येच तुला परमनंट ऍडमिशन घ्यायचंय. आणि मित्रांनो, बी एस सी नर्सिंग झाल्यानंतर मला कुठल्याच टीचरनं किंवा कुठल्या आईवडिलांनी मला कधीच सांगितलं नाही सुनीता तू एक लाख रुपये कमवू शकती. पण आज माझ्या अपलाईन जर बघितलं गेलं, आज मराठवाड्याची वाघीण, आज खरंच मी त्यांना मनापासून धन्यवाद मानन. आज त्या एका व्यक्तीनं सांगितलं की यस सुनीता तू एक लाख रुपये कमवती, अशी व्यक्तिमत्व, जबरदस्त पर्सनॅलिटी सविता आवताडे वाणम, मी त्यांना मनापासून धन्यवाद करेन. आज बघितलं मित्रांनो, कामाला सुरुवात केली, इन्कम कळालं, लाख रुपये कमा कळाले, दोन लाख कळाले, पाच करोड कळाले, पण ह्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अडचणी येतात की नाही? आज बराचसं बघितलं गेलं, आज महिला वर्ग आहे इथं बसलेला, आज यांना बऱ्याचशा अडचणी असतील, जेंट्स वर्ग आहेत त्यांना पण अडचणी असतील, जॉबच्या असतील, फॅमिलीच्या असतील. पण आज जर बघितलं ना, ह्या प्रतिकूल परिस्थितीला महिलांनी जर ढाल बनून जर लढलं तर गॅरंटेड एक लाख रुपये महिना ह्या कमवू शकतात. ही सिस्टम प्रूव्हन आहे मित्रांनो. आणि जेव्हा मी सुरुवात केलं होतं, जेव्हा आता आपण काय करतो, सुरुवात केल्यानंतर पैसे भरले असतात, इन्कम तर येत नाही, घरातून अडचणी येतात, शेजारचे नावं ठेवतात, घरातले नावं ठेवतात, पैसे मिळत नाहीये, तेव्हा आपण काय होतो, डिमोटिवेट होतो. पण डिमोटिवेट न होता आपला फोकस फक्त कामावर ठेवायचं, टार्गेट ठेवायचं आणि टार्गेट ठेवून जर काम केलं तर गॅरंटेड आपण लाखपर्यंत पोहोचू शकतो. आणि मित्रांनो, मी फक्त तेच केलं, मी कुणाचंच ऐकलं नाही, ना मित्राचं ऐकलं, ना शेजारच्याचं ऐकलं, ना आईवडिलांचं ऐकलं, ना मिस्टरांचं ऐकलं, ना सासू सासऱ्यांचं ऐकलं. कारण मी एकच सांगत होते, जे लोक मला निगेटिव्ह करायला येत होते, जे लोक मला सांगत होते असल्या कंपन्या आल्या गेल्या बुडल्या, प्रोडक्ट खाल्लं गेलं, सगळं सांगत होते आणि असं काही होणार नाही सुनीता, तू डुबली, तेव्हा मी त्याच्याकडे एकच काम करायचं, त्याच्या पायाच्या नखापासून ते केसापर्यंत ऑब्झर्व करायचे. कारण जो व्यक्ती मला सांगतोय खरंच तो लाख रुपये कमवतोय का, त्याची क्वालिटी आहे का, जर हा क्वालिटीचा नाहीये, हे माझ्यापेक्षा जास्त इन्कम घेत नाहीये, तर त्याच्या शब्दाचा कचरा मी माझ्या माइंडमध्ये टाकून घेणार नाहीये आणि त्याच्यापासून एक नाही दहा हात लांब राहायचे. आणि म्हणून मी आज सक्सेस म्हणून तुमच्या समोर आहे मित्रांनो. पण आपण बऱ्याच वेळेस काय करतो, ह्या लोकांचं ऐकतो आणि म्हणून आपल्या सक्सेस पासून आपण दूर जातोय. तर मित्रांनो, ही चूक आपल्याला कधीच करायची नाही. गेल्या चार वर्षापासून सातत्याने ह्या सनेजला ऍडमिशन घेतलं मित्रांनो, आणि घेतल्यानंतर फक्त आले होते पार्ट टाइम मध्ये पाच हजारासाठी, पण महिन्याचं इन्कम घेतलंय मित्रांनो तीन लाख पंचेचाळीस हजार हायेस्ट चेक घेतला. चार वर्षाचं जर इन्कम बघितलं गेलं मित्रांनो तर एक करोड शेहेचाळीस लाख रुपये इन्कम. आज प्रत्येकाचे स्वप्न असतात, घर पाहिजे, गाडी पाहिजे, पण मित्रांनो स्वतःच्या हिमतीवर दोन कारची मालकी नाही. पुण्यासारख्या सिटीमध्ये ऐंशी लाखाचा एक स्वतःचा फ्लॅट आहे, लाईफस्टाईल झाली, सोनं नाणं सगळं झालं मित्रांनो. फक्त आणि फक्त ह्या सिस्टमच्या अपोज जाऊन कुठलीच गोष्ट केली नाही, सिनियरच्या अपोज जाऊन कुठलीच गोष्ट केली नाही, म्हणून आज मित्रांनो मी सक्सेस आहे. जर तुम्हाला सक्सेस व्हायचंय ना, फक्त सिनियर सपोर्ट घ्या, अपलाईन सबमिशन राहा मध्ये राहा, हंड्रेड पर्सेंट तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाहीये. दुनिया की शान है नारी, दुनिया की शान है नारी, हर घर की पहचान है नारी, माँ बेटी घर, माँ बेटी पत्नी बनकर हर घर घर की शान है नारी, हर घर की शान है नारी. आज जसं म्हटलं ना, प्रतिकूल परिस्थितीला आज तुम्ही ढाल बनून आज प्रत्येक लेडीज आज जर इथं बसल्यात, आज आम्ही ठराविक जे मेन लीडर आहेत, आज जसं सविता मॅडमचं एक स्वप्न आहे की आज महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये प्रत्येक घरामध्ये एक एक आपली काय झाली पाहिजे, झाशीची राणी झाली पाहिजे, स्वतःची परिस्थिती बदलली पाहिजे, स्वतःची फॅमिली बदलली पाहिजे. आणि त्याच्यासाठी नक्कीच आम्ही खूप मोठं विजन घेऊन उतरले मित्रांनो. आणि आज इथल्या प्रत्येक माता भगिनीने जर हे स्वप्न घेऊन गेल्या तर गॅरंटेड आपण एक अख्खा इंडिया हल्ल्याशिवाय राहणार नाहीये. तर ह्याच्यासाठी नक्कीच धन्यवाद देईन. Wish you health, wealth and happiness.
Myself Minal Kulkarni, professionally teacher. Teacher म्हटलं की माहिती आहे ना, सनके असतात. पाच लोक एका बाजूला, पाच ते दहा लोक आणि एक शिक्षक एका बाजूला. इथं लवकर घुसत नाही, प्रचंड चिकित्सक. त्यातनं माझा विषय गणित आहे.
आणि हे E S S आयचं टूलकिट आणून फक्त सांगून हे टूलकिट बाहेर घेऊ.
बारावी पर्यंत गणित शिकवत होते, स्वतःचे कोचिंग क्लासेस, मिस्टरांचं एम बी ए झालंय, दहा वर्षाचा बँकिंगचा अनुभव. असं काय परिस्थिती खराब होती म्हणून business करायचा. पण सरांनी एक मात्र सांगितलं होतं, तुमची स्वप्न जिवंत आहेत का आणि ते जिवंत स्वप्नांवर विश्वास आहे का, शंभर टक्के ती स्वप्न पूर्ण होऊ शकते. फक्त एकदा सनेजचा हात धरा, एकदा शॉप चेंज करा, आयुष्यात सगळे बदल घडून येतील. शिक्षकी दिमाग म्हटलं सर असं काय होत नसतं, बऱ्याच कंपन्या आल्यात. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये पण घडल्या असतील. सांगण्याचं तात्पर्य, सुरुवात केली सरांच्या एका गोष्टीमुळे, फक्त आध्यात्मिक बेसमुळे ह्या इंडस्ट्रीला मी सुरुवात केली, फक्त आध्यात्मिक बेसमुळे. आल्यानंतर पहिल्याच महिन्यात माझं प्रारब्ध चांगलं, कारण की ज्या व्यक्तीने मला सांगितलं दुसरे तिसरे कोण नसून नंबर वन सिस्टम जे आपल्या E S S आयचे फाउंडर मेंटॉर मिस्टर अशोकजी तोडमल सरांना खरंच मनापासून वंदन. सुरुवात झाली, ज्या गोष्टी बेसिक करायला पाहिजे होत्या त्या कळत नव्हत्या, इगो होता, हाताची घडी सोडत नव्हते मी, कारण की ऑब्झर्वेशन मोड बऱ्याच जणांनी सोडली माझी हाताची घडी म्हटल्या, कारण की ऑब्झर्वेशन, मी का शिकायचं, मी का शिकायचं ह्या भ्रमात होते. असंच ट्रेनिंग चालू होतं आणि त्या ट्रेनिंगसाठी सगळ्यांच्या फीज गोळा करायचं चालू होतं. साडेतीन हजार रुपये ट्रेनिंगची फी होती, एक ट्रेनर पण बोलवणार होते. पण साडेतीन हजार रुपये का द्यायचे, कारण की सुरुवात एकोणपन्नास हजारांनी केली होती, प्रोडक्ट घेतले होते. ह्या सगळ्या चालू असताना म्हटलं सर असं काय नको, तर सर म्हटले बघा एक विषय शिकवण्यासाठी सतरा अठरा वर्ष शिकलात तुम्ही, एक विषय शिकवण्यासाठी फर्स्ट पासून एम एस सी नंतर बी एड एवढं शिकल्यानंतर तुम्ही एका विषयात मास्टर झाला. मॅडम इथं जर तुम्ही शिकलात तर पोरांना नाही पोरांच्या आई बापांना पैसे कमवायला शिकवाल. विश्वास नव्हता तरी पण जबरदस्ती ह्या ट्रेनिंगला आले, जीवावर आल्यासारखे पैसे भरले. मला सांगण्याचा उद्देश इथलं एवढं छान वातावरण बघितलं, पहिल्यांदा नोट्स काढायला सुरुवात केली. सरांचं वाक्य आठवलं की शिकाल तर टिकाल, आणि इथं खऱ्या अर्थानं स्वप्न पूर्ण होतात. ह्या सगळ्या गोष्टी पटायला लागल्या. अशीच पहिल्या लाईनीला बसले होते, एक पण शब्द एक पण मिनिट मी इकडे तिकडे झाले नाही. येताना एवढी नाराज होते की आता खरं साडेतीन हजार रुपये गेले असं वाटत होतं. बऱ्याच जणांना असं इथपर्यंत आणलं, अडीच हजार कुठं फी असती का, बरोबर ना? मग मला पण असं वाटत होतं की साडेतीन हजार रुपये, पण ज्या दिवशी मिनल कुलकर्णीचा दुसरा जन्म झाला होता. ती मिनल कुलकर्णी फक्त शिक्षिका नव्हती, खऱ्या अर्थाने नेटवर्किंगसाठी आणि E S S I ची लीडर म्हणून गेली होती ही मिनल कुलकर्णी. ती का? कारण की इथं आल्यानंतर सगळ्या नोट्स काढल्या आणि सरांनी एकच वाक्य सांगितलं होतं, मॅडम दुसऱ्या तिसऱ्यासाठी नाही, आज मी महिलांना मेसेज देते, दुसऱ्या तिसऱ्यासाठी नाही, तुमच्या घराची झाशी आधी तुम्ही बनवू शकता, करोडपतीचं लेबल लागू शकतं. घेतलेलं नॉलेज अप्लाय करा, घेतलेलं नॉलेज वापरा आणि ज्या गोष्टी तुम्हाला शिकवल्यात ना त्या मार्केटला जाऊन वापरा. हे सगळं सांगितल्यानंतर good morning to good night पहिल्यांदा मी प्रोडक्ट सगळे यूज केले, मी त्याचा अभ्यास केला, मी प्रोडक्ट नॉलेज घेतलं. इथं वरडू वरडून सांगतात प्रोडक्ट शेअर, मी युट्यूब बघायला सुरुवात केली. मला मेसेज काय द्यायचा आहे की ग्रोथ का होती का, हे मला सांगायचंय तुम्हाला. या प्रत्येक गोष्ट सरांनी सांगितलंय सकाळपासून ना, ते प्रत्येक गोष्ट फॉलो करत गेले, पुस्तकं वाचायला सुरुवात केली आणि जे पण माझ्या बरोबर येतात ना त्यांच्यावर ही प्रोसेस करत गेली. सुरुवातीला फार चेक कमी यायला लागले, पण मला कळलं की ही जर कन्सिस्टन्सी ठेवली तर आपल्या ह्याची लायकी, अकाउंटची लायकी वाढू शकते. बरोबर ना? काल अकाउंट बोलत होतं, बरोबर आहे. आणि त्या ई एस I सिस्टमची आणि सनेची योग्यता बघा, ह्या मिनल कुलकर्णीची लायकी एका महिन्याची चार लाख प्लस ठरवली. जनरेशनचं जनरेशनचं टोटल इन्कम एकोणपन्नास लाख प्लस झालंय. पुढच्याच महिन्यात मिलिनियर क्लब अचीवर करत. पूर्ण सनेजचं इन्कम जवळपास दीड करोड झालंय. दोन कार घेतल्या. मिस्टरांचं पुण्यासारख्या ठिकाणी ऑलरेडी घर आहे, पण इगो होता. आज महिला दिनाने खरं पॉझिटिव्ह घेऊ शकता. इथं तीन तीन ज्या लेडीज बोलणार आहेत, आता सुनीता मॅडम म्हटल्या माझ्या नावाचं घर, आता येतील पुन्हा पण मॅडम झाशीची राणी किती सांगतील त्यांचं अस्तित्व त्यांनी निर्माण कसं केलं. पण मला एक इगो होता, मिस्टरांच्या घरात नाही, त्याला स्वतःची पाठी पाहिजे म्हणून. आत्ता जे घर राहते ना ते स्वतःच्या नावाचं आहे. आयुष्यात ह्या सिस्टमची ताकद आयुष्यात आहे ना. विमान कधी बघितलं होतं, पण सरांनी सुरुवातीला आफ्टर परचेस प्रोसेस केल्यानंतर म्हटलं होतं सर सिंगापूरला जायचंय, त्यावेळेस काय माहित नव्हतं. पण ह्या ट्रेनिंगची ताकद गेल्यानंतर पहिलं टार्गेट लागलं होतं बँकॉक थायलंड, पहिलं टार्गेट अचीव्ह झाले आणि त्यानंतर पासपोर्ट काढला. एक शिक्षिका तुम्हाला सांगते, पासपोर्ट नंतर काढला मी. हा विश्वास नव्हता, कारण की कधीच आई बापांनी सांगितलं नाही की तू करोडपती बनशील, कुठल्या शिक्षकांनी सांगितलं नाही तू करोडपती बनशील, विमानात बसशील. आणि मी कुठल्या विद्यार्थ्याला सांगितलं नाही की तू करोडपती बनशील. आणि इथे येणारा प्रत्येक जण सांगतो, सांगतो ना, येस सांगतो ना की तुम्ही करोडपती बनू शकता. पण कधी? जर तुम्ही सिस्टम फॉलो केलं तर, तुम्ही सिनियरच्या सबमिशन मध्ये राहिलं तर, तुम्ही दररोज अभ्यास केला तर, दररोज प्रोडक्टचं नॉलेज घेतलं तर. मान्य आहे ना?
येस, पण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करत गेल्यानंतर मला सांगा, इथे येणाऱ्या लेडीज जर म्हणू शकतात आमच्या लाईफमध्ये बदल घडू शकतो. आणि आज मी शिकले म्हणून नाही अभिमान, न शिकलेला पण लेडीज इथं कमवतात, मान्य आहे ना? फक्त काय पाहिजेत? जिवंत स्वप्न पाहिजेत. फक्त काय पाहिजे? जगातली नंबर वन सिस्टम आहे ना आपली एस एस I, त्याला फॉलो केलं पाहिजे. आणि अजून एक विश्वास पाहिजे. काय पाहिजे? की यस, मी करोडपती बनू शकतो. हे आपल्यानी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात बदल घडणार म्हणजे घडणार. मला प्रत्येकाला एकच सांगायचंय, आज महिला दिन आहे, महिलांसाठी स्पेशल सांगायचंय. जसं मला माझ्या महागुरूंनी सांगितलं ना, तुम्ही तुमच्या घराची झाशीची राणी बनू शकता, तुम्ही बनू शकता की नाही? डझंट मॅटर, प्रॉब्लेम येणार आहेत, घरातून विरोध होणार आहे, बाहेरून विरोध होणार आहे, आपल्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीवर ऑब्जेक्शन घेणार आहे. पण ज्यांनी ज्यांनी एक्स्ट्रॉर्डिनरी लाईफ क्रिएट केली त्यांनी त्यांनी संघर्ष केलाय, केलाय का नाही? आज बरेच जण आई असतील, बरेच जण कोणा कोण सून असेल, सासू असेल, त्यांना प्रॉब्लेम येणार आहे. ह्या आयुष्यातले सक्सेस, सक्सेसचे अडथळे आहेत, ऑब्स्टॅकल्स आहेत, ते जर पार केले ना, सगळं आयुष्य तुम्ही राणीसारखं जगू शकता. जगू शकता का नाही? आणि इथं कोण आहेत? जेंट्स वर्ग पण आहे. मी नाही म्हणत शिवाजी महाराजांना शंभर टक्के आपण फॉलो करूया. ह्याच महिन्यात काय झालं, मागच्या महिन्यात शिवजयंती झाली. राहू देत शिवजयंती, राहू देत छत्रपती बनायचं, पण आपल्या घराचे छत्रपती बनू शकतो का नाही? यस, मला एकच म्हणायचं, आपल्या घराची झाशी बनू शकतो आणि आपल्या घराचे छत्रपती आपणच बदलू शकतो, बनू शकतो. आणि आपली परिस्थिती कोण बदलू शकतो? आपणच बदलू शकतो. त्यासाठी एक शेर सांगेन. ये मत सोच तेरा सपना अधूरा क्यों रह गया, ये मत सोच तेरा सपना अधूरा क्यों रह गया. हिम्मत वालों का इरादा अधूरा नहीं रहता, हिम्मत वालों का इरादा अधूरा नहीं रहता. जिस इंसान ने जिस इंसान ने सनेज का और E S S I system का साथ लिया, उस इंसान के जिंदगी में सनेज ने और E S I system ने कभी अंधेरा ही नहीं आने दिया, कभी अंधेरा ही नहीं आने दिया. Wish you health, wealth, happiness.